kalyan मध्ये हिंदू खाटीक समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्तांची भेट घेत 15 ऑगस्ट रोजी चिकन मटन विक्री बंदीचा निर्णय मागे घेण्याची मागणी केली. बैठकीत समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की KDMC प्रशासन बंदीच्या निर्णयावर ठाम आहे. तसेच Maharashtra राज्य मटन चिकन विक्रेता असोसिएशननेही आंदोलनावर ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी समाजाच्या प्रतिनिधींनी आरोप केला की आयुक्त तोंड दाखवत नाहीत आणि अतिरिक्त आयुक्त खोटं बोलतात. या संदर्भात संतोष घोणे, हिंदू खाटीक समाज आणि अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
याच्या अगोदरही निवेदन दिलं आहे 2 दिवसापूर्वी आणि त्याच प्रकारचे निवेदन आज देखील प्राप्त झालेले आहे. त्यांना आम्ही सांगितलं की यावर्षी जो निर्णय घेतलेला आहे त्याविषयीची भूमिका काल संध्याकाळी मान्य आयुक्त साहेबांनी ती क्लिअर केलेली आहे सर्वांसाठी. तर यापुढे या दिवसाविषयी 15 ऑगस्ट विषयी काय निर्णय घ्यायचा आहे तर ह्या सगळ्या निवेदनावर एकत्रित विचार करून यापुढे येणाऱ्या 15 ऑगस्टला काय भूमिका राहील ती सर्वसमावेशक जे याच्यामध्ये स्टेक होल्डर आहेत त्यांच्याशी चर्चा करून अंतिम केलं जाईल. निर्णय जो कालचा जो आहे काल आयुक्त साहेबांनी स्पष्ट केलेला आहे, त्यामुळे त्या निर्णयामध्ये काही बदल होईल अशी शक्यता नाही आहे. यापुढे मात्र त्याच्यावर काही विचार करायचा असेल तर तो आयुक्त साहेबांशी चर्चा करून केला जाईल. नाही, मागणी कसं आहे, आता आयुक्त साहेब इलेक्शनच्या ह्या कामामध्ये आहेत. आजही आयुक्त साहेब विभागीय आयुक्त कार्यालयात निवडणुकीच्या कामासाठी गेलेले आहेत. त्यामुळं जसा वेळ मिळेल आयुक्ताचा त्याप्रमाणे याच्यावर चर्चा करून त्यांना वेळ दिला जाईल.
त्यांनी सांगितलं हा निर्णय सरकारचा आहे, पण जे ठराव पत्रक काढलेले ते kalyan महानगरपालिकेने काढलेलं आहे. शासनाने फक्त यांना पत्रक पाठवलं होतं 1987ला की स्वातंत्र्याने मांस मटण मोठ्या आणि छोट्या जनावरांचे, आम्ही फक्त लहान जनावरांच्या दुकान चालू असावं त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. मोठ्या ज्या जनावरांच्या विषयी आमचं कुठलंही दुमत नाही आहे. यांच्यामध्ये असं झालेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री प्रथम नागरिक आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडली, पण आयुक्त आणि उपायुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त हे त्यांच्या मतावर ठाम नाही आहेत. कारण काढलेलं त्यांचं पत्रक आज तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे की तुमचा सही शिक्का मारलेला त्यावेळी असलेलं प्रशासक शिवलिंग भोसले यांनी काढलेलं ते पत्र आहे. हे मी बोलत नाही आहे. हे पत्रावर कुठल्याही प्रकारचं Maharashtra शासनाचा शिक्का नाही आहे, हा GR नाही आहे, हे ठराव कॉपी आहे. महानगरपालिका नगरपालिका ही ठराव काढते. 100% आयुक्त तर तोंड दाखवत नाही आहेत आम्हाला आत्तापर्यंत, आणि अतिरिक्त आयुक्त खोटंवर खोटं बोलण्याची भूमिका आत्तापर्यंत त्यांनी घेतलेली आहे, ना प्रेसला दिलेली आम्हाला दिलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.